पुस्तकांचा संपादनामध्ये सरांचा सहभाग आहे. अनेक गौरव ग्रंथ त्यांच्या संपादनाखाली तयार झालेले आहेत, ज्यामध्ये उपप्राचार्य रामचंद्र खोपडे यांचा अशा अनेक पुस्तकांचा समावेश आहे. मी सरांना विनंती करते त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. एक उत्तम कवी, एक चांगला समीक्षक म्हणून त्यांची ख्याती आहे.
ताई धन्यवाद. मी तडक कवितेला सुरुवात करणार आहे. कवितेचं शीर्षक आहे ज्योतिबा. ज्योतिबा तुम्ही नसता तर, ज्योतिबा तुम्ही नसता तर आम्ही अज्ञानाच्या तिमिरात चाचपडत भटकत फिरत असतो रानोमाळ. ज्योतिबा तुम्ही नसता तर आम्ही अज्ञानाच्या तिमिरात चाचपडत भटकत फिरत असतो रानोमाळ. कुणीच वाली नसते आम्हाला, कुणीच वाली नसते आम्हाला. आम्ही राहिलो असतो नर्मदेचे गोटे, आम्ही राहिलो असतो नर्मदेचे गोटे, दिशा हो दिशाहीन होऊन भटकणारे. पण पण ज्योतिबा तुमच्यामुळेच दिसला आम्हाला ज्ञानाचा प्रकाश. पण ज्योतिबा तुमच्यामुळेच दिसला आम्हाला ज्ञानाचा प्रकाश. तुमच्यामुळेच झाले जीवनाचे नंदनवन, तुमच्यामुळेच झाले जीवनाचे नंदनवन. आता आम्ही आता आम्ही विचाराच्या उंटावर बसून वाळवंटाचे नंदनवन करत.